हरे कृष्णा. आपल्याला माहितीच असेल चार फरवरीला ज्युपिटर म्हणजे की गुरु हा मार्गी झालेला आहे. आपण आज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की प्रत्येक राशीवरती हे मार्गी झालेल्या गुरुचा काय परिणाम होतो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा. सगळ्यात पहिले aries. aries म्हणजे की मेष. मेष राशीवाल्यांसाठी हा टाइम चांगला आहे. वर्क आणि बिझनेस दोघांमध्ये अपॉर्च्युनिटीज येतील, इन्व्हेस्टमेंटचे रिटर्न्स मिळणं सुरू होईल. हा चांगला टाइम आहे स्पिरिच्युअल आणखीन पर्सनल ग्रोथसाठी पण. तुमच्यासाठी रेमेडी आहे की डोनेट करा पिवळ्या कलरचं काहीही फूड, स्पेशली थर्सडेला. taurus म्हणजे वृषभ राशीवाल्यांसाठी स्पिरिच्युअल आणि इमोशनल क्लॅरिटीचा टाइम आहे. इम्पल्सिव्ह बाईंग होण्याची शक्यता आहे. पुअर फायनान्शियल प्लॅनिंग होऊ शकते, ज्याच्यामध्ये लॉसेस होणं पॉसिबल आहे. जर काही हार्ड वर्क करत असाल तर त्याचं रेकग्निशन मिळणार नाही, पण पर्सनल रिलेशनशिपसाठी हा चांगला टाइम आहे. जे स्टुडंट्स हायर स्टडी करतात त्यांच्यासाठी पण हा टाइम चांगला आहे. तुमच्यासाठी रेमेडी आहे केळी हे कोणत्याही मंदिरात डोनेट करा. gemini म्हणजे की मिथुन राशीवाल्यांसाठी हा टाइम तेवढा चांगला नाही आहे. कर्ज घेऊ शकता, फायनान्शियल लॉसेस होण्याची शक्यता आहे. तुमचे एक्सपेन्सेस अति होतील जे तुमच्या अर्निंगला मॅच नाही करणार. प्लॅनिंग करताना थोडंसं लक्ष द्या. लॉंग टर्म जर काही प्लॅन करत असाल तर ते सक्सेसफुल होण्याची शक्यता कमी आहे. रिस्क नका घेऊ. तुमच्यासाठी रेमेडी आहे ओम बृहस्पताय नमः हेचा कमीत कमी एक माळचा जप नक्की करा. cancer म्हणजे की कर्क राशीवाले, त्यांच्यासाठी रिलेशनशिपमध्ये ट्रबल्समध्ये काही चालत असेल, काही प्रॉब्लेम चालत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं रिलीफ येण्याची शक्यता आहे. तुम्ही पण लोन घेऊ शकता, तुमचे काही बिझनेस कमिटमेंट असेल त्याच्यासाठी. कोलॅबोरेशन हे चांगले ठरतील. डिसिजन घ्या पण विचार करून. तुमच्यासाठी रेमेडी आहे थर्सडेला पिवळे कपडे घाला. leo म्हणजे की सिंह राशीसाठी हा टाइम पिरियड चांगला आहे. करिअरमध्ये सुद्धा ग्रोथ होईल, आणखीन पर्सनली सुद्धा ट्रान्सफॉर्मेशन चांगले येतील, भरपूर अपॉर्च्युनिटीज येतील जे फ्रुटफुल ठरतील. हेल्थ इश्यूज जर काही असतील तर तेही सॉल्व्ह होतील. हार्डवर्क जे काही केलेलं आहे त्याचं रेकग्निशन आता तुम्हाला मिळेल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जर कोणी देत असेल तर त्याच्यासाठी हा चांगला टाइम आहे. येलो सफायर हा जर तुम्ही वर्क प्लेसवरती ठेवला तर फायदा होईल. virgo म्हणजे कन्या राशीवाल्यासाठी टाइम ठीक आहे. रोमॅन्टिक किंवा लव्ह लाईफमध्ये इम्प्रुव्हमेंट होऊ शकतो. लग्न होण्याची शक्यता सुद्धा बनते. क्रिएटिव्ह प्रोजेक्ट जर करत असाल तर त्याच्यामध्येही सक्सेस मिळेल. फायनान्शियली ग्रोथ होईल, आणखी मुलांशी रिलेटेड काही ना काही गुड न्यूज सुद्धा मिळण्याची शक्यता बनते. डोनेशनमध्ये तुम्ही हळद किंवा पिवळ्या कलरचं कुठलं स्वीट डोनेट करू शकता. ही आहे तुमच्यासाठी रेमेडी.
libra म्हणजे तुला राशी. फॅमिलीमध्ये काही डिस्प्यूट चालत असतील तर ते सॉल्व्ह होण्याची शक्यता बनते. जॉबमध्ये नवीन अपॉर्च्युनिटीज मिळतील. स्पेशली फॉरेन अपॉर्च्युनिटीज येण्याची शक्यता आहे जे भविष्यामध्ये चांगलं करतील. रिअल इस्टेटमध्ये जर काही बघत असाल तर करू शकता, चान्सेस चांगले आहे. सेल्फ केअरकडे लक्ष द्या. मेडिटेशन करणं हाच तुमच्यासाठी उपाय. scorpio म्हणजे वृश्चिक राशी. कम्युनिकेशन चांगलं होईल, तुम्ही स्वतःला एक्सप्रेस करू शकाल. आणखीन तुमचे जे डिसिजन्स आहेत ते अजून जास्ती बेटर होईल. बेटर एबिलिटीनी तुम्ही बिझनेस आयडिया नवीन आणू शकता, आणखीन ते तुम्हाला पुढे सफलता देतील. टिळक लावा केसरचा, ही तुमच्यासाठी रेमेडी आहे. sagittarius म्हणजे की धनु राशीवाल्यांसाठी टाइम ठीक राहील. फायनान्शियल स्टेबिलिटी स्टेबिलिटी राहील, मनी फ्लो ठीकठाक राहील. इन्व्हेस्टमेंट केले असतील तर चांगले रिझल्ट देतील. स्पिरिच्युअल ग्रोथसाठी हा चांगला टाइम आहे. गाईला गुळ खायला द्या गुरुवारी, ही तुमच्यासाठी रेमेडी आहे. capricorn म्हणजे की मकर राशीवाल्यांसाठी सेल्फ कॉन्फिडन्स आणखीन पर्सनल ट्रान्सफॉर्मेशन होईल. मोठे काय डिसिजन्स घेऊ शकता जे की लाईफमध्ये इम्पॅक्ट करतील. करिअरमध्ये लीडरशिप रोल मिळण्याची शक्यता आहे. बिझनेसमध्ये लोन घ्याल जे की तुम्हाला पुढे बेनिफिटमध्ये कन्व्हर्ट होतील. पण डिसिजन घेताना थोडंसं लक्ष नक्की द्या ताकी प्रॉफिट इम्पॅक्ट ना हो. तुमच्यासाठी रेमेडी आहे थर्सडेला येलो कलरचे क्लोथ्स घाला. aquarius म्हणजे की कुंभ राशी. मेंटल प्ली पीस आणखीन रिलीफ मिळेल, थोडासा क्लॅरिटी मिळेल की पुढे तुम्हाला काय करायचं आहे. अपॉर्च्युनिटीजचा फायदा घ्या. तुमच्यासाठी रेमेडी आहे डोनेट करा पुस्तकं कोणत्याही स्टुडंटला. pisces म्हणजे की मीन राशी, ह्यांच्यासाठी टाइम चांगला आहे. स्पिरिच्युअल ग्रोथ होईल, जॉबमध्ये प्रमोशन्स मिळण्याची शक्यता आहे किंवा काही नवीन अचिव्हमेंट्स करू शकता. तुमचे इंट्युशन्स खूप स्ट्रॉंग राहतील, त्याच्या हिशोबाने डिसिजन घ्या, तुम्हाला पुढे जाऊन फायदा मिळेल. तुमच्यासाठी रेमेडी आहे पिपळच्या झाडाला पाणी घालावे. तर हे होतं सगळ्या राशींचं Prediction की गुरु मार्गी झाल्यावर त्यांच्या लाईफमध्ये काय काय चेंजेस येणार आहे. व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला किंवा चांगला वाटला तर लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा ताकी मी तुमच्यासाठी असंच काही काही चांगलं आणि प्रॅक्टिकल कॉन्टेंट जे आहे ते आणू शकू. जर माझ्याशी पर्सनली तुम्हाला कन्सल्टेशन घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेल्स दिलेले आहे. हरे कृष्णा.